चालू घडामोडी प्रश्नसंच 21 जुलै 2025. 1. वर्ल्ड ब्रेन डे 2025ची थीम काय आहे? A. Brain health for all, B. Stop brain stroke, C. Clean mind clear future, D. Protect your memory. उत्तर बी. Stop brain stroke. 2. नुकतीच इंटरनॅशनल एनर्जी एजन्सी IEA च्या मते भारताने कोणता ऊर्जा टप्पा गाठला आहे? ए. दुसऱ्या क्रमांकाचा कोळसा वापर, बी. जगातील तिसऱ्या क्रमांकाचा ऊर्जा वापरकर्ता, सी. सौर ऊर्जा निर्यातीत अग्रस्थानी, डी. जीवाश्म इंधनाचा वापर थांबवलेला पहिला देश. उत्तर बी. जगातील तिसऱ्या क्रमांकाचा ऊर्जा वापरकर्ता. 3. Miss Earth India 2025 हा किताब कोण जिंकला आहे? ए. अनुष्का वर्मा, बी. श्रेया कोहली, सी. निहारिका शेट्टी, डी. सानवी भटनागर. उत्तर ए. अनुष्का वर्मा. 4. 2025मध्ये इंटरनॅशनल चेस डे कधी साजरा केला जातो? ए. 21 जुलै, बी. 20 जुलै, सी. 19 जुलै, डी. 18 जुलै. उत्तर बी. 20 जुलै. 5. नुकतीच भारताच्या कोणत्या खेळाडूने एशियन ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025मध्ये सुवर्णपदक जिंकले? ए. अंजली शर्मा भालाफेक, बी. नीरज चोप्रा भालाफेक, सी. शैलेश यादव 100 मीटर, डी. प्रियांका गोस्वामी रेसवॉक. उत्तर डी. प्रियांका गोस्वामी रेसवॉक. 6. Project Gaganyaan साठी भारताने कोणत्या देशासोबत करार केला आहे? A. America, B. France, C. Russia, D. Japan. उत्तर ए. अमेरिका. 7. INS Vindhyagiri कोणत्या प्रकारचे जहाज आहे? ए. युद्धनौका, बी. पाणबुडी, सी. Target drone, D. Frigate. उत्तर डी. फ्रिगेट. 8. वन हेल्थ मिशनचा मुख्य उद्देश काय आहे? ए. माणूस आणि पशूंच्या आरोग्याचे एकत्रित धोरण, बी. एक देश एक आरोग्य योजना, सी. फक्त ग्रामीण भागात मोफत आरोग्य सेवा, डी. महिलांच्या आरोग्याचा विकास. उत्तर ए. माणूस आणि पशूंच्या आरोग्याचे एकत्रित धोरण. 9. 2025 साली राष्ट्रीय शौर्य पुरस्कार कोणत्या क्षेत्रात दिला जातो? ए. सैन्य क्षेत्र, बी. वैज्ञानिक क्षेत्र, सी. पत्रकारिता, डी. बालकांच्या शौर्यासाठी. उत्तर डी. बालकांच्या शौर्यासाठी. 10. UNESCO ने नुकताच भारतातील कोणता वारसास्थळ जागतिक वारसात समाविष्ट केला? ए. काझीरंगा राष्ट्रीय उद्यान, बी. मोढेरा सूर्य मंदिर, सी. भीमबेटका लेणी, डी. मणिपूरचे लोकटक सरोवर. उत्तर बी. मोढेरा सूर्य मंदिर.